शासकीय आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार रोजंदारी.
कर्मचारी वर्गाने पुकारलेल्या बिऱ्हाड आंदोलनाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची शिवतीर्थ मुंबई येथील निवासस्थानी भेट घेऊन आपली मागणी मांडली आहे. या भेटीदरम्यान राज ठाकरे यांनी आंदोलक शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा करून त्यांच्या समस्या समजून घेतल्या आहेत. त्यांनी आश्वासन दिलं की या प्रश्नावर येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री व संबंधित मंत्र्यांसोबत चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच त्यांनी आंदोलकांसमोर शिवतीर्थाच्या बाहेर येऊन थेट न्याय मिळवून देण्याची ग्वाही दिली. दरम्यान या प्रसंगी मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इंचम, नाशिक शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, जनहित कक्ष व विधी विभाग जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल बनभेरू यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान रोजंदारी कर्मचारी संघटनेच्या वतीने शिष्टमंडळात अंकुश चव्हाण, सुवर्णा वाघ, नवनाथ खादे, ज्ञानेश्वर लेंडे, कुणाल नवाळी, रोहिदास पवार, मनोज इमापाळ, चंद्रशेखर दळवी यांच्यासह सुमारे साठ आंदोलक कर्मचारी सहभागी झाले होते. Lokshastra News साठी बंटी आडाव, मुंबई.